अमोल कोल्हेंनी काय केलं? अमोल कोल्हेंनी बैलगाडा शर्यतीसाठी इथं भाषण करण्याच्या ऐवजी दिल्लीमध्ये कशी भाषणं केली आणि त्याला न्याय मिळवला?
जयंत पाटील. अमोल कोल्हे यांना अजित पवारांनी चॅलेंज काय दिलं? एका मागून एकच शिरूर लोकसभा मतदारसंघांमध्ये सभा लागायला लागल्या. तिकडे अजित पवार लगेच मतदारसंघाचा आढावा घ्यायला आले, दुसरीकडे लगेच जयंत पाटील सुद्धा आले. पण या सगळ्यांमध्ये एकतर दिसतंय अजित पवारांचा आता हा थेट सामना जो आहे तो अमोल कोल्हेंसोबत नाही, तर जयंत पाटील आणि शरद पवार या दोन स्तंभांपासूनही असणार आहे. अगोदर हे दोन स्तंभे बाजूला करावे लागतील तेव्हाच अमोल कोल्हेंपर्यंत पोहोचता येईल. बाकी जन जनार्दन आहे. अमोल कोल्हेंची कामं असतील, अमोल कोल्हेंना मानणारा वर्ग असेल आणि अमोल कोल्हेंबाबत सहानुभूती असेल, त्यांची एकनिष्ठता जर लोकांना आवडली असेल तर अमोल कोल्हे हे यांना तिकीटही मिळेल आणि ते निवडूनही येतील. आणि नाहीच झालं तर मग काय, दादा म्हणतील त्याप्रमाणे. तुमचं यावर काय मत आहे कमेंट करा.
अमोल कोल्हेंनी काय केलं? अमोल कोल्हेंनी लोकसभेत किती काम केलं? अमोल कोल्हेंनी देशातले प्रश्न किती मांडले? अमोल कोल्हेंनी बैलगाडा शर्यतीसाठी इथं भाषण करण्याच्या ऐवजी दिल्लीमध्ये कशी भाषणं केली आणि त्याला न्याय मिळवला? हा सगळा इतिहास तुमच्या सगळ्यांच्या डोळ्यात. आज काही लोक अमोल कोल्हेंना पराभूत करण्याची भाषा करतायत. ज्या शिवछत्रपती शिवाजी महाराजांना आणि संभाजी महाराजांना घरोघरी पोचवणारे जे अमोल कोल्हे आहेत त्यांचं पराभव करणं मित्रांनो एवढं सोपं नाही. अमोल कोल्हे घराघरात आहेत, मगाशी कुणीतरी भाषणात सांगितलं, प्रत्येकाच्या हृदयात आहेत.